कुरेशी समाजाच्या बंदमुळे शेतकरी आर्थिक संकटात. मृत वासरू आणि म्हैस जिल्हाधिकारी कार्यालयात. बजरंग दलांनी अर्ध्या किमतीत म्हैस घेण्याची शेतकऱ्याची मागणी. कुरेशी समाजाने बैल खरेदी विक्री व्यवहार बेमुदत बंद केल्यामुळे शेतकऱ्यावर आर्थिक संकट ओढावले असून त्यामुळे त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. धाराशिव जिल्ह्यातील रुई या गावातील वैतागलेल्या शेतकऱ्यांनी चक्क म्हैस आणि मृत वासरू जिल्हाधिकारी कार्यालयात आणून म्हशीचा खर्च द्यावा किंवा बजरंग दल व त्यांच्या कार्यकर्त्यांनी म्हशीला अर्ध्या किमतीत विकत घ्यावे अशी मागणी केली आहे. कुरेशी समाजाच्या या बंदमुळे शेतकरी चांगलाच आर्थिक कचाट्यात सापडला असून आधीच शेतकऱ्यावर विविध अडचणी येऊन आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल उचलत असताना जनावरे खरेदी विक्री व्यवहार बंद झाल्याने त्यांच्यावर आर्थिक ताण वाढत आहे. भविष्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढू नये याची खबरदारी प्रशासनाने घेण्याची गरज असून यावर तोडगा काढून व्यवहार सुरळीत करावा अशी मागणी शेतकरी वर्गातून सुरू होत आहे.
आमचं बंद आहे, आम्ही खरेदी विक्री बंद आहे. ही म्हैस सोलापूरला जात असताना निम्या वाट्यात गाडी अडवतात म्हणे. तिथून ही म्हैस आता ही दूधच देत नाही. ही म्हैस काय करणार आहे शेतकरी? किती दिवस सांभाळणार आहे ही म्हैस?
प्रमाणपत्र का पाहिजे तुम्हाला?
हा?
प्रमाणपत्र का पाहिजे?
आम्हाला प्रमाणपत्र की बाबा ही म्हैस एक्सपायर म्हणजे दूध देत नाही आता. ही जर सर्टिफिकेट पाहिजे ना आम्हाला. ही म्हणजे हे झाले थोडक्यात सांगायचं म्हणजे.
तिथं सर्टिफिकेट दिल्यावर कुरेशी समाज घेताय का याचा?
हा, घेत ना आरामात. ते त्याच्यामुळे तर बंद केले ना. त्यांना त्यांच्या गाड्या अडवायला लागलेत, त्यांच्या धरायला लागलेत. मग त्यांनी ये नाही गेलेत, आमचे नुकसान व्हायला लागले ना त्यांच्यामुळं. त्यांच्यामुळं आमचे नुकसान व्हायला लागली. ही जनावर त्याशिवाय कोण घेणार आहे? या म्हणा बजरंग दलवाले, या म्हणावं गोशाळेवाले, या म्हणावं, द्या म्हणावं आमची भरपाई तिची. 1,40,000ची आहे, 50 द्या म्हणावं. देतात का बघू. घ्या म्हणावं 50,000ला. हा, कुठं तर गाडी वाढवायची त्यांची आणि बरं त्यांच्याकडनं माल त्यांचा जप्त करायचा. मग आता हिचं एवढं नुकसान आहे, ही कोण भरायचं? त्यांनी देतात का पैसे? द्या म्हणावं, घेऊन जावं म्हणावं. 40 द्या म्हणावं, वरचं 1 लाख नुकसान. आता हिचा दवाखाना 20-21 हजार करून आता हिचा काय उपयोग आम्हाला सांगा. कोण आता ही कुणा त्यांना दिली तर त्यांनी म्हणतात आमच्या गाड्या अडवतात, आम्ही घेत नाही. मग त्यांना बी प्रॉब्लेम, आम्हाला प्रॉब्लेम. आम्ही आता हिला सांभाळू शकत नाही. 10 वर्ष तर ह्या दगडासारखी म्हैस आहे, हिला काय होणार 10 वर्ष? गाभण बी राहत नाही, दूध बी येत नाही. मग ही विकायची तर कोणाला विकायची? हा, मग गोशाळेवाल्याने द्या पैसे आणि घेऊन जावा, बजरंग दलवाल्याला घेऊन द्या.
आम्ही शेतकऱ्याची जनावर आणतो बाजारातून, अडवते ती, मारते ती, पैसे दे म्हणते ती. हा, असं करायचं असते सांग बरं.
कोण अडवतंय? कोण मार?
बजरंग दल, बजरंग दलवाली अडवते ती.
म्हशीला काय अडवतात? म्हशीला काय प्रॉब्लेम?
म्हशीला अडवते ती. म्हशीला अडवायचा काय संबंध आहे त्यांना? हा.
म्हणजे वाहन घेऊन गेला.
गाडीचा काच फोडते ती, गाडी फोडते ती, दगड घालते ती गाडीवर.
म्हणजे जनावर घेऊन गेला की तुम्ही अडवलीत का?
जनावर घेऊन गेले की अडवते ती आम्हाला. हा, टोल नाक्यावर असते ती.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.